मित्रांनो, FNO म्हणजे फास्ट पैसा आणि फास्ट नुकसान, म्हणजेच फ्युचर आणि ऑप्शन, ज्याला आपण म्हणतो की 90% लोक फ्युचर अँड ऑप्शनमध्ये लॉस जातात. त्याचं मुख्य कारण काय आणि त्याचाच ग्लॅमर आज मी तुम्हाला सोप्या भाषेत समजून सांगणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी इम्पॉर्टंट ठरणार आहे. व्हिडिओ राहील एक मॅक्झिमम 3 ते 4 मिनिटाचा, फक्त वेळ असेल तरच पूर्ण व्हिडिओ पहा, अदरवाईज पॉज करून वॉच लेटर करा. तर मित्रांनो, चला सुरू करूयात. मी राम, DhanKranti शेअर मार्केटमध्ये तुमचं स्वागत करू. पाहूयात आज कशा पद्धतीने तुम्ही फ्युचर ऑप्शनमध्ये प्लसमध्ये येऊ शकता. तर नक्की फ्युचर अँड ऑप्शन म्हणजे काय? तर मित्रांनो पहा, दोन प्रकार ट्रेडिंगमध्ये एक असतात, एक असतं फ्युचर, दुसरं असतं ऑप्शन. हे एक त्याला आपण म्हणतो डेरिव्हेटिव्ह. त्या डेरिव्हेटिव्हमध्ये पहिलं असतं एक ॲक्च्युअल शेअर्स न घेता आपण त्याच्या फ्युचर प्राईजला एक स्पेक्युलेट करतो. म्हणजे त्याला दुसऱ्या भाषेत आपण काय म्हणतो का, जर निफ्टी 25,500ला आहे तर 25,500ला ती 25,500वरून 25,800ला जाऊ शकते. एक आपण एक अंदाज लावतो का तिथं ती गेली पाहिजे, त्याच्या मागं काय आपल्या ॲनालिसिस असेल, प्रिडिक्शन्स असेल, तो 2 नंबरचा भाग आला. तसंच मग त्याच्यामध्ये त्याचा दुसरा बेनिफिट काय असतो, आपल्याला कमीत कमी कॅपिटलला ती निफ्टी तिथून तिथपर्यंत जाऊ शकते का किंवा तिथून त्याच्यापेक्षा खाली जाऊ शकते हे प्रिडिक्ट करणं. मग याच्यासाठी आपल्याला मार्केटमध्ये भेटतं लिव्हरेज. लिव्हरेज म्हणजे काय, सपोज तुमच्याकडे 10,000 रुपये आहे तर 10,000 रुपये असताना सुद्धा तुम्ही 50,000 रुपयाची खरेदी कशा पद्धतीने करू शकता, आपण त्याला लिव्हरेज म्हणतो. मग उदाहरणार्थ तुमच्याकडे 20,000 रुपये आहे आणि तरीसुद्धा तुम्ही 2 लाखापर्यंतची बाईंग किंवा 1 लाखापर्यंतची बाईंग करू शकता. म्हणजेच त्याला काय करू शकता, एक तुम्हाला लिव्हरेज भेटतंय, तुम्ही मॅक्झिमम क्वांटिटीमध्ये बाय करू शकता. पण मग आता याच्यात होतं काय, मॅक्झिमम क्वांटिटीत बाय केल्यामुळं तुमचं जे रिअल कॅपिटल हे कमी असतं, मग त्याच्यात होणारा लॉस हा मोठा असतो आणि होणारा प्रॉफिट हा सुद्धा मोठा असतो, पण त्याच्यात रिस्क असती हे फिक्स. मग नक्की तरीसुद्धा फ्युचर ऑप्शनमध्ये कमी पैशामध्ये जास्त पैसे मिळण्याचे चान्सेस असले तरी लोक लॉस का होतात, तर त्याच्यामध्ये काय फिक्स रिझन्स आहेत. मग ते फिक्स रिझन म्हणजे काय असणं, मग आता जरी फ्युचर अँड ऑप्शनमध्ये कमी पैशात तुम्हाला जास्त पैसे मिळवण्याचा चान्स असला तरीसुद्धा 90% ट्रेडर फेल काय आहेत, तर फर्स्ट पॉईंट ओव्हर लिव्हरेज, म्हणजे त्यांना जास्त प्रमाणात लिव्हरेज भेटतं. लिव्हरेज भेटल्यामुळे माणसाला किती पोझिशन घ्यावी याचा अंदाज राहत नाही, कारण आपल्याला वाटतं आपल्याकडे भरपूर सारे अमाऊंट अजून पेंडिंग आहे. मग त्यामुळे आपल्याला एखादी छोटी मूव जरी झाली त्या छोटी मूवमध्ये पण जास्त लॉस होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे जितकं कमी लिव्हरेज तुम्ही वापरशाल तितकं तुमच्यासाठी बेटर राहील. एक हा फर्स्ट पॉईंट. दुसरा no stop loss. Stop loss आपल्यात मी पहिल्यापासून सांगत आलो का स्टॉप लॉस हा प्रत्येकजण लावत नाही, पण जर तुम्ही स्टॉप लॉस लावला नाही तर काय होतं, तुमचं एक छोटे कॅपिटल जाणार असतं, म्हणजे तुमची करंगळी कटली जाणार असती, त्याच्याऐवजी पंजा कटतो, हात कटतो किंवा तुमची पूर्ण बॉडीच कट केली जाते. लॅक ऑफ टेस्टेड स्ट्रॅटर्जीज, म्हणजे आपण काय करतो, स्ट्रॅटर्जी टेस्ट न करताच काहीतरी अंदाज घेतो आणि त्याच्यावरती एंट्री करतो, मग त्याने तुमचा लॉस होतो. मग तसं स्ट्रॅटर्जी नाही, तुमच्याकडे प्लॅन नाही, तुमच्याकडे पेशन्स नाही, ते तिसरं रिझन असतं. चौथं असं तुमचं इमोशनली ट्रेडिंग, म्हणजे आत्ता तुम्ही प्रॉफिटमध्ये आहे, मग 3,000 रुपये प्रॉफिटमध्ये तर तुमचा दुसरा इंटेन्शन असा असतो, एक 2750 रुपये प्लसमध्ये आहे ना, आता 3000 राऊंड फिगर करायचं आहे, तर त्याला आपण म्हणतो लालच बुरी बला आहे. म्हणजे काय करतो तुम्ही त्या ठिकाणी त्या 300 रुपयासाठी तुमचे जे मिळालेले 3000 आहे हे घालवण्याचा प्रयत्न करता. मग दुसरं काय असतं, लॉस झाला थोडासा लगेच एक्झिट करायचं, कारण तुम्ही तिथे लॉसला घाबरता. तिसरं काय असतं, डिसिप्लिन तुमच्याकडे राहिलेला नसतो, कारण तुम्ही एक 3000च्या कॅपिटलमध्ये कशा पद्धतीने जास्त प्रॉफिट करता येईल याचा एक तुमच्याकडे माइंडसेट तयार करून ठेवलेला असतो की जो तुमच्यासाठी एकदम चुकीचा असतो. आणि मार्केट समजून घेताना आता लास्ट पॉईंट तुमचा जो असतो तो ज्यावेळेस मार्केट समजून न घेता ट्रेड करणं. मग समजून न घेणं म्हणजे काय करणं, मार्केटचा जो व्ह्यू आहे हा पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे याचा अंदाज न घेणं. मग सपोज एखादी कॅन्डल ग्रीन झाली तर कॉल घेतो आपण, एखादी कॅन्डल रेड झाली तर लगेच आपण पुट घेतो. मग असं कॉल पुट कॉल पुट न घेता एकच कुठल्या पद्धतीने तुम्ही काय स्टॉप लॉस लावू शकता, काय फ्युचर प्रिडिक्ट करू शकता आणि काय ऑप्शन करू शकता, या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजून घेऊनच एंट्री करायच्या आहेत. मग आता सपोज तुम्हाला फ्युचर अँड ऑप्शनमध्ये टिकायचं आहे, हा मुद्दा एकदम महत्त्वाचा आहे. तर तुम्हाला काय करावं लागेल, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला करावं लागेल प्रॉपर रिस्क मॅनेजमेंट, म्हणजे 2%पेक्षा जास्त लॉस तुम्हाला झाला नाही पाहिजे याची काळजी तुम्ही करणं, हा फर्स्ट पॉईंट. प्री टेस्टेड स्ट्रॅटर्जी म्हणजे तुम्ही एकच कुठला तरी टाईम फ्रेम वापरा, एक ते दोनच इंडिकेटर वापरा आणि ती स्ट्रॅटर्जी बॅक टेस्ट करा आणि कंटिन्यू ती स्ट्रॅटर्जी वापर करा. पॉईंट 2. पॉईंट 3, स्टॉप लॉस हा मी जसं सांगतो तसं टार्गेटेड प्राईस डिफाईन करा, का तुमचं टार्गेट काय आणि तुमचा रिस्क काय हाच डिफाईन करा आणि एक रूल बुक तयार करा आणि त्या रूलमध्ये तुमचे पूर्ण रूल लिहून घ्या. इवन तुमच्या मोबाईलच्या बॅकएंडला जरी ते लिहून काढले तुम्ही तरीसुद्धा ज्या ज्या वेळेस तुम्ही पाहाल तुमच्या ते लक्षात येत जातील. इवन मार्केट लर्निंग सतत चालू ठेवा, म्हणजे मार्केट प्लसमध्ये गेलं आहे तर का गेलं आहे, ॲक्च्युली काय त्याच्या न्यूज आल्यात का, कुठला स्टॉक जास्त वरती गेला आहे त्याच्यामुळे निफ्टीमध्ये मुवमेंट झाली, या गोष्टी बारकाईने पहा. म्हणजे ट्रेडिंगमध्ये सायन्स नाही, तुम्हाला फक्त प्रॅक्टिस आणि पेशन्सची गरज आहे आणि सायकोलॉजीची गरज आहे, तरी तुम्ही प्लसमध्ये येऊ शकता. आता यात एक रिअल सायकोलॉजी, 90% ट्रेडर लॉस का जातात त्याच्यामागे एक रिअल सायकोलॉजी, त्याचं एक सिम्पल एक्झाम्पल देतो, ते एकदम प्रॉपर लक्ष ठेवा. हे एक्झाम्पल सगळ्यांसाठी एकदम गरजेचं आणि एकदम इम्पॉर्टंट आहे. तुमच्याकडे एक 10,000 कॅपिटल आहे आणि 10,000 कॅपिटलमध्ये तुम्ही एखादा ट्रेड घेतला, तो ट्रेड घेतल्यानंतर त्या 10,000मध्ये तुम्हाला 15,000 करायचे असेल तर तुमच्याकडे 50% प्रॉफिट आला पाहिजे ऑप्शनला. मग कदाचित तुमचे 4,000 5,000 प्लसमध्ये जाता, 50% प्रॉफिटमध्ये तुम्ही जाता, तुम्ही तो एक्झिट करता, 50% प्लसमध्ये गेले. पण ज्यावेळेस तुम्ही रिव्हर्स येता, आता तोच 10,000तनं तुम्ही 50% लॉस घेतला तर तुमचं पूर्ण कॅपिटल गायब होतं किंवा 50% कॅपिटल गायब होते. मग त्यामुळं 2% 5% एक मिनिमम रिस्क रिवॉर्ड रेशो तुमचा असणं गरजेचं आहे. मग आता इथं काय होतं आहे, जर तुम्ही 10,000 कॅपिटल आहे आणि त्याच्यातलं तुम्हाला लॉस दिसतोय 5,000, तुम्ही आता थोड्या वेळाने एक विचार करता का 10,000 जवळ आला का मी एक्झिट करतो, म्हणजे at least cost to cost exit होईल, पण तसं होत नाही. मग तिथं काय होतं, 5,000वरून 7,000वर येतो. मग आता तुम्ही विचार करता 7,000 झाला आहे, 7,000वरनं परत तो 5,000वर येतो, पण त्यावेळेस तुम्ही तो एक्झिट नाही करत. मग इन केस असं कन्सिडर करा तुम्ही 50% एक्झिट पण केला लॉस, तरी तुमच्या 10,000तले फक्त 5,000 राहिले. आणि जर तुमच्याकडे 5,000 राहिले तर एक मेन मुद्दा काय राहतो, आता परत तुम्हाला 10,000 करायचे तर तुम्हाला 50% प्रॉफिट नाही करायचं. हा रिस्क रिवॉर्ड रेशो कायम लक्षात ठेवा. मागाशी तुमच्या 10,000तलं 5,000 कॅपिटल गेलं तर ते 50% कॅपिटल गेलं होतं. पण जर आता 5,000चे 10,000 करायचे तर तुम्हाला 100% प्रॉफिट होणं गरजेचं आहे. पर्सेंटेज वाढलं. सपोज त्यात तुम्हाला फक्त 50% लॉस झाला तरी तुमच्याकडे फक्त 2,500 रुपये राहिले. आणि आता 2,500चे परत 10,000 करायचे, म्हणजे तुम्हाला किती टक्के लागणार आहे परत? हे 100% आणि ते 200%, म्हणजे 300%. म्हणजे तुम्ही 100% प्लसमध्ये जरी आले तरीसुद्धा तुम्ही 2,500चं कॅपिटल 10,000मध्ये नेऊ शकत नाही. ही एकदम मेन आणि रिअल गोष्ट आहे की ज्यावेळेस तुम्ही ऑप्शनमध्ये 90% ट्रेडर लॉस का जातात, जे लॉस होतात त्यावेळेस एक करतात का 50% लॉस आहे, पण उद्या राहिलेल्या अमाऊंटवरती 50% प्रॉफिट जरी झाला तरी त्या त्या अमाऊंटवरती तो 50% असतो, तुमच्या रिअल कॅपिटलवरती तो झालेला नसतो जे तुम्ही इनिशियली यूज केलेलं असतं. त्याच्यामुळं तुमचा रेशो मॅच व्हायला फार टाईम जातो. मग आता तुम्हाला टिकण्यासाठी मी जसं सांगितलं, गेसवर्क बंद करायचं, आता अशी इकडे जाईल Nifty, no. Consistent strategy, risk limited, profit आणि लॉस दोन्ही पण ॲक्सेप्ट करायचं, फक्त लिमिटेड ॲक्सेप्ट करायचं. मार्केट हे एक सुप्रीम आहे हे मान्य करायचं का तो आपल्यापेक्षा स्ट्रॉंग आहे, तुम्ही त्याला कंट्रोल करू शकत नाही, त्याच्यानुसार तुमचा माइंड कंट्रोल करून तुम्हाला चालायचं आहे. आणि तेवढ्याच पैशात खेळा जेवढा पैसा तुम्ही गमावू शकता आणि तो गमावल्याने तुम्हाला दुःख होऊ शकत नाही. उगाच अनलिमिटेड पैसा घ्या आणि किती पण टाका असं करू नका. तर मित्रांनो, आता आपण या फील्डमध्ये टिकून राहण्यासाठी काही स्ट्रॅटर्जी, काही ज्ञान, काय अनुभव आणि एक मनाचं जे बळ असतं ते स्ट्रॉंग असणं गरजेचं असतं. मग आता नक्की तुम्ही बिगिनरमधनं ऑप्शन बिगिनरमध्ये येत आहे किंवा स्टॉकमधनं ऑप्शनमध्ये येत आहे, तर ह्या ज्या स्ट्रॅटर्जी आहे किंवा हे जे टेक्निक्स आहे, जे रूल्स आहे, हेच 90% जे लोक लॉसमध्ये जातात जे ते वापरत नाहीत आणि 10% जे ते कंटिन्यू वापरतात. तुम्ही ट्रेड 50 करा याला काहीच अर्थ नाही, तुम्ही ट्रेड 2च करा, पण ते रिस्क रिवॉर्ड रेशोने करा, डिसिप्लिनने करा, स्ट्रॅटर्जीने करा, नक्की तुम्हाला त्याचा बेनिफिट भेटेल.